नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
एक घरफोडी आणि दोन चोरीचे गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. सोलापूर शहरामधील चोरीचे गुन्हे उघड सोलापूर शहरामधील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना मार्गदर्शन केलं होतं. सव्वीस फेब्रुवारी रोजी पोलीस सहाय्यक निरीक्षक मुकेश गायकवाड यांचं पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करत असताना जोडबसवाना चौकाच्या पुढे जमखंडी पूल येथे सार्वजनिक रस्त्यावर एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पोमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू घेऊन जात असताना शुभम लक्ष्मण पाटील, वय सव्वीस, व्यवसाय सिक्युरिटी इन्चार्ज, राहणार यशवंतनगर चोपन्न, घर नंबर बाळे, आरिफ नुरुद्दीन सय्यद, वय तीस वर्ष, व्यवसाय वेल्डिंग काम, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी पाच्छापेठ, इरफान बाबू मुच्छाले, वय बत्तीस वर्ष, व्यवसाय टेम्पो ड्रायव्हर, राहणार पाचशे पंच्याऐंशी बी विडी घरकुल कुंभारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एम एस सी बँकेनं सील केलेल्या शारदा सूत मिल कुंभारी येथून सूत मिलमधील मोठ्या मशिनरी गॅस कटरच्या साहाय्यानं कट करून ते टेम्पोमध्ये भरून विक्रीकरिता सोलापूरमध्ये आल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्याकडून टेम्पो आणि टेम्पोमधील चार लाख साठ हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम पस्तीस ई प्रमाणे ताब्यात घेऊन त्याबाबत अधिक माहिती घेतली असता वळसंग पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा उघडकीस आलेला आहे.